ओम तत्सत हे जसे अविनाशी व ज्याचा ना आदी आहे ना अंत आहे असे ब्रह्मतत्व ब्रह्मांड असून हे ब्रह्मांड अविनाशी व विश्वव्यापक असे आहे. या ब्रह्मांडाची व्याप्ती खूप मोठी असून ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही एवढे विशाल असे हे ब्रह्मांड आहे. या ब्रह्मांडाचे पूर्ण ज्ञान फक्त परब्रह्म विश्वनिर्मात्यासच असून आपण याचा विचारही करू शकत नाही एवढे व्यापक स्वरूपात हे व्याप्त असून खूप विशालकाय व अजरामर आहे. ब्रह्मांडाची उत्पत्ती करण्यामागे विधात्याची काय कल्पना असेल? तसेच या ब्रह्मांडामध्ये आपला पृथ्वी हा ग्रह का बरं बनवला असेल? या पृथ्वीवर ही सजीव निर्जीव रूपी सृष्टी निर्माण करून प्राणीमात्रांची निर्मिती करून मानवरूपी देहाची निर्मिती का केली असेल? हे सर्व निर्माण करण्यामागे व या पूर्ण ब्रह्मांडाला निरंतर चालवण्यामागे काय कारण असेल? या ब्रह्मांडामध्ये आपल्या पृथ्वी समान अनेको अनेक ग्रह असून आपल्या पृथ्वीप्रमाणे अनेक तत्वांनी हे ब्रह्मांड बनवलेले आहे. आपल्या पृथ्वीचा जर विचार